काल रात्री एक महिला तिच्या एकोणीस वर्षाच्या मुलीला त्यांच्या ओळखीची एक महिला आहे तिने घरातून पळवून नेल्याची तक्रार केली त्याच्यामध्ये तीन इसम व सदर महिला यांनी घरात येऊन सदर महिलेच्या मुलीला पळवून नेले असली तक्रार गुन्हा दाखल झाला त्यानंतर आम्ही तत्काळ आमच्या दोन टीम रवाना केले सदर आरोपी महिला वैसमांना आम्ही ताब्यात घेतलेला ताब्यात घेतले मुलीने सांगितलं सदर महिला आरोपी आरोपीस घरात आले आणि सदर पीडित मुलगी आरोपी, आरोपी महिलेला ओळखत होती त्यामुळे तिने दार उघडलं घरात आल्यानंतर त्यांनी घरात मध्ये पैशाचा वगैरे शोध घेतला पैशांना मिळून आल्याने त्यांनी सांगितलं की तुला आमच्यासोबत दा चालावं लागेल आणि पैशाच्या कारणामुळे त्याला त्यांनी स्वतः उचलून गाडीमध्ये घेऊन एका ठिकाणी थांबले होते त्या ठिकाणी आम्ही त्यांना ताब्यात घेतले सदर पीडित मुलगी आरोपी सर्व ताब्यात आहेत